नमस्कार, मी पूजा वाळके गृहलक्ष्मीमध्ये अजून एका छोट्याशा व्लॉगमध्ये तुमचं सरस्वागत करते. तर आज मी गुरुतीर्थावर आले आणि आम्ही आज gurupurnima साजरी करतो आहे. तर गुरुपौर्णिमे दिवशी आमचे गुरु त्यांच्या गुरूंना भेटायला जातात, त्यामुळे आम्ही gurupurnima झाली की 5 दिवसाच्या आतमध्ये gurupurnima साजरी करतो. तर अशी ही सगळी गुरुपौर्णिमेची जी पूजा आहे ती सगळी तुमच्यासोबत मी शेअर करते. तर नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि हो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर महाराज आले आणि महाराजांचं छान असं पाद्यपूजन करायचं होतं. तर जे आमच्या इथं ज्येष्ठ आहेत, म्हणजे आमच्या आत्याच आहेत, तर त्यांना आणि आजी आहेत त्यांच्या म्हणजे हाताने महाराजांचं औक्षण करायचं होतं, पाद्यपूजन करायचं होतं. तर ते केलं आणि महाराजांचं छान असं सकाळी पण आम्ही स्वागत केलं. सकाळी सकाळी सगळे लवकर आले होते, तर खूप छान व्ह्यू आहे सकाळचा आणि सगळ्यांनी असे डोक्यावर पदर वगैरे घेतले होते, तर त्यामुळे खूप छान वाटत होतं. आणि आत्यांनी छान महाराजांचं पाद्यपूजन केलं, औक्षण केलं आणि मग त्यांचं छान असं फुलांचं वर्षाव करून आम्ही स्वागत केलं. तर काही क्षण असतात ना, ते असे डोळ्यात टिपून घ्यायचे असतात. तर खूप म्हणजे खूप असं म्हणजे गुरूंचं पाद्यपूजन करणं किंवा gurupurnima साजरी करणं यात वेगळंच सुख असतं. तर जे शिष्य असते, जे गुरुपरंपरेत जोडलेले असतात, तर त्यांनाच त्याचं महत्त्व वगैरे कळतं आणि गुरूंचं आपल्या आयुष्यात काय स्थान आहे तेही त्यांनाच कळतं की ज्यांना म्हणजे त्याची खरंच जाणीव आहे. तर छान इथं दत्त महाराजांची आरती झाली, अनघालक्ष्मीचं यज्ञ होतं, ते यज्ञ झालं, अभिषेक झाला दत्त महाराजांचा आणि नंतर मग छान असं गजर वगैरे केला, सगळ्यांनी हात वरती करून टाळ्या वगैरे वाजवत होता. आता सगळ्यांना दीक्षा वगैरे द्यायचा कार्यक्रम चालू होता. पलीकडे आम्हाला वेळ होता, त्यामुळे मग सगळेजण सेवेकरी आम्ही सेवा करत होतो थोडीफार, की खूप गवत वाढले तर सगळे म्हणले की बसण्यापेक्षा चला गवत काढूया, तर आम्ही ते काढलं. आणि नंतर ना मग संध्याकाळी असं सुंदर असं डेकोरेशन वगैरे केलं होतं, सगळ्यांचं दीक्षा वगैरे घेऊन झाली होती आणि इतकं सुंदर म्हणजे छान असं महाराजांचं आगमन झालं, छान असं फुलांचा वर्षाव केला, खूप म्हणजे खूप सुंदर असं डेकोरेशन केलं होतं आणि आम्ही पाद्यपूजन वगैरे केलं. तर खूप उशीर झाला होता आणि दरवर्षी मी आणि माझी जी मैत्रीण आहे दीपाली, तर त्या दोघी आम्ही पाद्यपूजन करतो. तर नेहमीप्रमाणे आम्ही ह्या वर्षीही दोघींनी जवळ मग पाद्यपूजन केलं. महाराजांनी आज भरभरून असं कौतुकाचे एक कौतुक केलं असं नाही म्हणणार मी, की कौतुकाची एक पाठीवर एक थाप दिली की की ह्या लोकांना कधीच कळस व्हायचं नाही आहे, की ह्या लोकांना पायातला दगडच व्हायचं आहे. ते ऐकून खरंच खूप म्हणजे खूप मन भरून आलं आणि भरून पावल्यासारखं झालं की बापाने लेकराचं कौतुक करावं, इतकं म्हणजे भारी वाटलं. तर खूपच छान वाटलं. आणि अशी होती आमची gurupurnima. तर कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. Bye bye.